तर मंडळी ही बघा पहिली शेंगटी काढले आता. आता मला लय आनंद झालो हा. हो बघा. नमस्कार मित्रांनो, kokani Aryan यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत. तर आता बरेच दिवसांनी आम्ही इला हो मासे पकडूसाठी. तर त्या दिवशी एकदा इला होता, दोन मासे भेटले होते, त्यांका आता ठेवला बादले जाव. आणि हे बघा आता सुजल आणि मी इला हो. तर हे सुजल काडू लावता या, काडू आणला हो लावूसाठी घरी एक. तर हे बघा अशा प्रकारे हुक आहे, अशी गरी बनवलेली आहे छोटीशी. बघूया हय लावा कोंडीरी लावा यावाल्या. तर बघूया आता वरती पण जाऊया गरूसाठी. तर आधी बघता आधी सुरुवातीकच हय लाव. सुजल बोलता इकडे जाऊया आधी खालती, आणि नंतर वर जायचा त्या साईडला मासे पकडूक. तर सुजल काडू पकडूक घाबरताय, आधी त्यांका तुकडे करताय त्यांचे. तर बघूया भेटतात की नाही मासे मंडळी. तर मंडळी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर ट्राय करूया. चला तर आता टाकून बघूया. सुजल लावताय घरी एक. तर ही घरी माझी आहे, सुजलची ती बघा काठी बांधला ना घरी एक. बघूया आता सुजल कसं पकडता. काडू बिडू लावून घे. तर मंडळी पाणी आज भरपूर आहे, कारण का पाऊस पडताय सल्लग हा दोन तीन दिवस, म्हणून पाणी खदूळ हा. म्हणून तर आम्ही बघू का बघूया वरनं भेटतात काय, कारण का खदूळ पाण्यात मंडळी मासे पटकन लागतात, निवळ पाण्यात तितकेसे लागत नाही. बघूया ट्राय करूया आता. तर मंडळी चला स्टार्ट करूया. चल झालं वाटतं सुजलचं काढू लावून पण. तर या साईडला पण पाणी आहे, पण ह्या साईडला काय असं मळी आहेत. तर तिकडे एक जोत पण आहे. तर आता आपण इकडे बघूया, चला मासे भेटतात की नाही. मंडळी चला आता घरी लावूक गेलो सुजल. तर मी आधी काय लावत नाही, व्हिडिओ बनवतोय आधी, बघतोय भेटतात की नाही. अरे सुजल टाकून दे, जर लागत असले मासे वडत असले तर मी लावते आधी हुक. तर आधी मी काय ट्राय करत नाही इकडे, सुजलच लावून दे. काल मंडळी दोन शेंगटे पकडला होता मागच्या टायमिंगला, ते वरती पकडला, होय इला नव्हता, म्हटलं आज इकडे जाऊन बघूया. तर मंडळी बघू शकतास पाणी. ए वावटळीत टाकू नको, तर राहणार नाही घरी. हय टाक अशी एका अशा स्पॉटला टाक, वावटळीत नाही मारणार तो. तर म्हणजे व्हाळा घाऊर इलेलो हा.
तर माका असं गॅरंटी नाही आहे इकडे भेटतील की नाही, कारण का इकडे आम्ही आजच इला हो, इकडे कधी जास्त येत नाही, वरतीच साईडला जातो रस्त्याच्या साईडला, कारण का तिकडे जर जास्त चान्स असता भेटूचे मासे. गरव गरव. तर मंडळी बघूया आता, टाकला ना घरी वळतात की नाही ते बघणार थोड्या वेळ मंडळी, नाहीतर वरतीच जाणार, कारण का इकडे काय जास्त चान्स नाही आहे मासे भेटूचे, कारण का हे पाणी पण मोठा आहे आणि या मोठ्या पाण्यात वाहता पाणी खूप आहे, वाहता पाणी पटकन घरी. आम्ही जास्त इकडे येत नाही, ह्याच कारण आहे इकडे यायचं ना, आणि कंटाळा येतो इकडे, काय मासे पण पकडत भेटत नाही जास्त प्रमाणात. वरती आपले लगेच खेचतात टाकला टाकलं तरी, तिकडे खदूळ पाणी असलं ना एक तरी तुमका मासो भेटणार, कोणतरी पकडू कसा आला ना भेटताच भेटता एक तरी, पण खदूळ पाणी पाहिजे. तर मंडळी आता आम्ही इकडनं वरती जातो, सुजल बोलता उगाच सरी वेळ वाया जायत, वरती तरी जाऊया, एक तरी मासो भेटत वरती, असं सुजलचं म्हणणं आहे. तर जाऊया वरती आता, इकडे काय उपयोग नाही बोलता सुजल, काय भेटणार नाही, जाऊया वरती. चला घरी बरा झाला मी का लावलंय नाही, तर गुंटा त्याने छत्री वगैरे घेतो, डायरेक्ट भेटूया वरती जाताना. चला. तर हे बघा मंडळी, आता आम्ही तिकडनं खालना येलो, खाली काय मासे भेटले नाही, तर आता जाऊया वरती. या साईडला बघूया भेटतात की नाही. आता वरच्या साईडला व्हाळा घ्या, तोच व्हाळा म्हणजे खाली गेलो की ना मोठं मोठं होत जाता, वरती जरा लहान आहे पण तिकडे मासे भेटतात जास्त, चान्स जास्त मासे भेटू. हा बघा सुजल. तर मंडळी इकडे खाली गेला ना की तिकडे आम्ही गणपती विसर्जन करतो त्या साईडला, तिकडे आमचं काय नाही भेटला. आता जाऊया वरती, त्या साईडला पण जाऊ, खाली खाली जाऊ होत, पण म्हणजे येऊ उशीर होत, आता काय उशीर झाला म्हणून आम्ही डायरेक्ट बोललो जाऊ दे बरं वरतीच जाऊया. तर हे आलो आपलो नेहमीचा स्पॉट. सुजल मंडळी लाजता कॅमेऱ्याक. व्ह्यू बघा काय मस्त आहे आता. रान पण मंडळी खूपच मोठा झाला आहे बघा, मस्त हिरवागार. तर मंडळी बघा व्हाळाजवळ इला भाव, तर बघा व्हाळात पाणी बघा काय सोसाड आला.
म्हणजे ह्याच्यात काय मासे लागणार नाही, वरच्या साईडला जाऊया. आम्ही त्या वरच्या साईडला पकडला त्या दिवशी. आज सुजलला कोणत्या तिकडे वरतीच जाऊया. चल तिकडेच चल, काय पाण्यात भरपूर पाणी आहे, गरी राहणार नाही वाहणार. म्हणजे गरी वाहत असली ना तर मासे लागूचा चान्स कमी होता, म्हणून इकडे काय जास्त आम्ही ट्राय करत नाही. म्हणून आम्ही वेळ फुकट घालवण्यापेक्षा बोललो वरतीच जाऊया डायरेक्ट त्या साईडला. चल म्हणजे ह्यो वॉर क्रॉस करणार, वरनं पण वाट होती, आम्ही बोललो इकडनं जाऊया. पाणी बघा कसला सुजल येत आहे पाठीमागे. काल इकडे पण खदूळ होता ना पूर्ण. काल साईड हा फायनली बाहेर इला इकडनं, कसं कसं अडचणीत नाही हा. तर आता हे बघा, हो आमचा स्पॉट मस्त हा. इकडे दोन तीन वेळा इला होता, तर इकडे मासे भेटतात, एक ना एक तरी भेटणार म्हणजे इकडे बघा. बघूया एक तरी भेटू दे आपल्याक. म्हणजे आता मी पण घरी लावतोय थोड्या वेळात, आधी बघूया सुजल आधी बघूया काय करता येतं. तर बघा व्हाळ या साईडला अडचण आहे जरा झाडाबिडांची. हे बघा इकडे हा बघा पाणी, ह्या अडचणीतच म्हणजे लागतात मासे पण पटकन, ह्याच्यापेक्षा तरी बरं आहे. म्हणजे बघा पाऊस पण चालू होता, आता छत्री खोलतोय मी, छत्री आणले, रेनकोट घातले ना, सुजल कोट घालून इलो. तर म्हणजे छत्री खोलूया नाही तर मोबाईल भिजायचो. म्हणजे मगापासून डाव्या हातानं लॉक करते, तो हात आता माझा दुखूक लागलो हा. बघूया तरी थोडा वेळ जरी टाकला ना. म्हणजे गरूचा म्हटला तर म्हणजे जास्त वेळ लागता आपल्याक असं मासे पकडू, कारण का गरूचा असला ना तर वेळच लागता, कारण का पटकन मासे भेटतील असं नाही. असंच आम्ही टाइमपास म्हणून येत आहो गरूसाठी मासे पकडू. म्हणजे काल त्या साईडला पण आम्ही पकडला होता, पण आता त्या साईडला मी नाही जाते, पाऊस जरा थांबून दे, पाऊस थांबल्याशिवाय नाही पकडते, कारण का आमच्याकडे आता कोण व्हिडिओ बनवणार नाही कॅमेरामॅन तुमका दाखवसाठी. मी पण ह्या करतो. हे बघा म्हणजे काढलेला सुचला मासो पहिलोच काढला ना मंडळी. हो बघा व्हिडिओ चालू होतो, मी बोलत होतो, थांब थांब. ही बघा शेंगटी काढला ना मस्त पहिलीच, बोलले होते ना मंडळी. हे बघा मासो लागता म्हणून, हे बघा लाईव्ह हा, काय फेक नाही आहे ह्याच्यात. हे बघा मंडळी लागल्या लागल्या सुजलान वडला.
बघलास असे भेटतात इकडे. हो बघा आता व्हिडिओ चालूच होतो तुमच्या समोरच, टाकले टाकले लगेच लागली शेंगटी एक. हे बघा शेंगटी हा, मस्त मस्त सुजल, भारी पच्चीस काम केला. लगेच वाढल्या वाढल्या लगेच सुजलान वाढला. भारी माणूस आहे सुजल आपलो. तो जरा कॅमेरा क्लासचा म्हणून मंडळी तेवढा चालून घ्यावा, पण भारी कामदार, काम भारी करता. बघला सुद्धा इल्या इल्या लगेच आमका दोन मिनिटं पण झाली नाही, पण लगेच लागलो मासो. सुजलचं नशीब भारी आहे. नशीब व्हिडिओ चालू होती नाही, व्हिडिओ बंद असता तर काय काय वाटलं असतं फेक आहे, पण व्हिडिओ चालूच होती म्हणजे मी असं बडबड करत होते काय ना काय, तोपर्यंत लगेच मासो लागलो. सुजल काय आपलं एकदा मासो बाहेर काढल्यावर काय सोडत नाही. मंडळी बघूया आता. मंडळी तो बघ वर जिवंत जा, शेंगटी लगेच मरत नाही मंडळी. तर मी आता ही छत्री घेऊन उभा असो आहे थांबलेलो. आता छत्री काय ना काय बाहेर काढत नाही मोबाईल आहे, कारण का मोबाईल भिजलो तर वाट लागत. पाऊस जाऊ का तरी. तर मंडळी बघा दुसरी शेंगटी काढला ना सुजलान, तिच्यापेक्षा मोठी. आणि आधीची वाली बघा इकडे ठेवला नाही बघा, ही आधीची, ही दोन नंबरला भेटलेली, आता काढला. तर व्हिडिओ मी तिकडे करवत होतोय त्याच्यामुळं काय दाखवता येईल नाही. बघा मस्त सनसनीत आहे, तिच्यापेक्षा मोठी आहे ही वाली. अरे सुजल भारी काम,
घरी काढ भारी.
सुजलान काम भारी केलेलं आहे. पच्चीस आहे ना काढला. आणि हे बघा त्या स्पॉटला परत मारला. मी खाली होते करवत, खाली पण म्हणजे बघूया आता भेटतात काय. खाली का घरी काढ चल,
घरी काढून दे ती नसते. माका नाही येत, माका भीती वाटता.
भीती वाटतं पाडायचा.
त्यानं मारल्यानंतर बंद कर.
पकड. नगाची पहिली सुरुवात आहे चांगली. हे बघा मंडळी आता परत सुरुवात केला करू. दोन शिंडो काढला ना तिकडं आणि परत गरवत आहे. बघूया, मी पण अशीच घरी टाकून ठेवलं आहे, पण काय भेटत नाही अजूनपर्यंत, काय नाही. दोघोले शेंगटे सुजलानच काढला.
तर मंडळी बघता बघता सुजलान तिसरी शेंगटी काढला ना. उचल ती का उचल. हे बघा जिवंत आहे. हे बघा. तर मंडळी सुजलची हॅट्रिक झालेली आहे. तर मंडळी हे बघा तिसरी शेंगटी, हे दोन आणि ही तिसरी सुजलानच काढला नाही पण मी तवसर इकडे येत होते काढू लावू तसं सुजलान काढला. मंडळी ह्या स्पॉटला सुजलान तीन शेंगट्या काढला, तिकडे अजून एक पण नाही मला भेटली. इकडे पटकन भेटतात ते का. तर मंडळी हे बघा पहिली शेंगटी काढले आता. आता मला लय आनंद झालो हा. हो बघा लय वेळाच्या नंतर भेटली हा मंडळी ही वाली शेंगटी, कारण का सुजलान आधी काढला नव्हते चार चार म्हणजे तीन, आता ही चौथी. हे बघा. तर मंडळी ही माकडा सगळ्यात मोठीवाली साईज आहे. ही बघा सगळ्यात मोठीवाली हीच आहे. सुजल हे बघ तुझ्यापेक्षा मोठी काढले. तर मंडळी मस्त साईज आहे बघा. ते बघा पळूचे बघता सनसनीत शेंगटी हिच्या एवढी आवडता. चला मस्त काम झाला. मगातपासून मंडळी भेटली नव्हती एक पण, आता लय वेळाच्या नंतर लागली. चला काढताय आता हिचो हुक, नंतर दाखवते. होत आहे अजून इकडे एक शेंगटी काढले मी. तर हे बघा मंडळी असे गरवतोय मी इकडे. आता मगाशी एक काढलंय त्याच्यापेक्षा बारकी, त्याच्या आधी एक मोठी काढलंय. व्हिडिओ बनवले नाही तर दाखवते. त्याच्यापेक्षा एक लहान आहे, त्याच्या आधी एक काढलेली आहे. पण हाय एक मारताय हा, बघूया आता भेटता की नाही. घरी वाढताय एक मगातपासून, बघूया आता भेटता की नाही ती ही वाली.
तर हे बघा मंडळी, फायनली आम्ही पाच शेंगटो पकडला. सुजल आता गरवताय जरा, बघताय शेवटचा, आणि आता जाता मंडळी घराकडे. तर हे बघा एवढे आज भेटले आमका. तर मंडळी आता वाजत आहेत पावणे सहा झाले असतील. तर हे बघा एवढे पाच भेटले, एक मस्त मोठी काढली ती. आणि म्हणजे आता ह्यो व्लॉग मस्त इकडेच एंड करून टाकूया. आता भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तर व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला जाऊया आता घराकडे, बाय बाय.